कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
महाराष्ट्र राज्य सरकारच्या गलथानाने लुटमार करण्याच्या बेअकली बेशर्मी कारभाराच्या धोरणामुळे राज्यातील राष्ट्रीय आरोग्य अभियानात अल्पशा मानधनावर काम करणाऱ्या आरोग्य कंत्राटी कर्मचाऱ्यांना शारीरिक, मानसिक आणि आर्थिक चटके सहन करावे लागत आहेत. समायोजन करून देण्यात येणार असल्याचं आमिष दाखवून मागील 1.5-2 वर्षात अनेक संघटनेतील पदाधिकाऱ्यांनी करोडो रुपये जमा केले आहेत. ज्या कर्मचाऱ्यांनी, समन्वयकांनी पैसे गोळा करून कोट्यवधी रुपयांची लूट केली त्यांचा शोध घेऊन आणि जुत्ते चपलांनी मारून त्यांच्याकडून पैसे परत घेण्याची वेळ आली आहे. समायोजनाच्या नावाखाली पैसे घेतले त्यांना शोधून त्यांच्या घरापर्यंत जाऊन वेळ पडल्यास पैसे दिले नाही तर पोलीस केस करण्याची वेळ आली. आता फसगत झालेल्या आरोग्य कंत्राटी कर्मचाऱ्यांनी जागे व्हायला पाहिजे. ज्या आरोग्य कंत्राटी कर्मचाऱ्यांची समायोजनाच्या नावाखाली आर्थिक फसवणूक झाली अशा कंत्राटी कर्मचाऱ्यांनी सैनिक समाज पार्टीचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट शिवाजी डमाळे यांच्याकडे लेखी तक्रार द्यावी असं आवाहन जिल्हाध्यक्ष चक्रधर मेश्राम यांनी केलंय. गडचिरोली जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पुन्हा पैसा गोळा करायला सुरुवात केली होती. 1 लाख रुपये घेऊनही समाधान झाले नसल्यानं नोकरीचे ऐच्छिक स्थळ मिळवून देऊ अशी आशा दाखवून पुन्हा 30,000 रुपये घेऊन आपले घर भरल्याची चर्चा सुरू आहे. गडचिरोली जिल्ह्यातील 1 रुपयाच्या नावाखाली 1-1 लाख रुपये घेऊन फसवणूक करणाऱ्यांची ही नावं आता समोर आली आहे. त्यात अमिता वर्षा, रजनी अस्मिता या नावांची खुलेआम चर्चा सुरू आहे. आरोग्य कंत्राटी कर्मचाऱ्यांनी आपल्या तक्रारींचे पत्र 9623459632 आणि 9850290237 या मोबाईल क्रमांकावर पाठवावे. घेतलेले पैसे आम्हाला परत द्या. आम्ही आमचे दागिने विकून लोकांकडून उसने पैसे घेऊन पैसे दिलेत, आमचे पैसे माघारी द्या असे ओरडले जाते. मात्र अजूनही अन्यायग्रस्त आणि लुटमार करण्यात अग्रेसर असणाऱ्या समन्वयकांकडून त्रस्त झालेल्या आरोग्य कंत्राटी कर्मचाऱ्यांनी पोलीस ठाण्यात तक्रार केली नसल्याची चर्चा आहे. कोणाकडे IHN किती आहे याबाबत सोशल मीडियावर माहिती फिरत आहे. त्यात अरुण कोळी ठाणे रुपये 4 कोटी, पवन वासनिक 3 कोटी, पारदी 2 कोटी, सनी कांबळे 2 कोटी, अरुण खरमाटे 16 कोटी, स्वप्नील सुतार 6 कोटी, सतीश चौढे 8 कोटी ह्यांना PMMVY चे सुद्धा एक एक घेतलेले आहेत. किरण शिंदे 14 कोटी, दिलीप उटाणे 12 कोटी, कृष्णा माने 3 कोटी, तुषार आघाडे 2 कोटी, कुंदा शहारे 2 कोटी, डॉक्टर बनसोड 1 कोटी अशी कोटी IHN मध्ये यांनी ठेवले, म्हणूनच आरोग्य कंत्राटी कर्मचाऱ्यांचे ऑर्डर मिळाल्या नाहीत. या सर्व लोकांनी आपले घेतलेले IHN परत द्यावे अशी सोशल मीडियावर ओरड आहे. अल्पशा मानधनावर काम करून संसार चालवणाऱ्या कंत्राटी आरोग्य कर्मचाऱ्यांचा आणि त्यांच्या पोराबाळांचा शाप लागेल. आमचे पैसे परत द्या, नाही तर जिथं भेटल तिथं जाऊन तुम्हाला शोधून पैसे परत घेणार. नाही दिले तर गाठ आमच्याशी आहे. लय लुटलं तुम्ही. चोरट्यांच्या घरी जाऊन आंदोलन करायची वेळ आली. ज्यांनी ज्यांचे पैसे घेतले ते परत द्या. हे काही लुटमार करणारे मुंबईत आरोग्य भवनला असतात किंवा मंत्रालयात असतात. लुटारू हे निर्लज्ज खाली मान टाकून फिरत असतात, मात्र फोनही उचलत नाही. ह्यांना तिथं शोधून मारायची वेळ आली आहे अशा चर्चाही सुरू आहेत. ज्यांची समायोजनेच्या नावाखाली फसवणूक झाली अशा आरोग्य कंत्राटी कर्मचाऱ्यांनी आपले लेखी पत्र उच्च न्यायालयात काम करणारे विधिज्ञ ॲडव्होकेट शिवाजी डमाळे यांना पाठवावे. ज्यांची समायोजनाच्या नावाखाली आर्थिक फसवणूक झाली आहे त्यांनी त्या लुटारूंना फोन करून पैसे माघारी घेण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. ज्या लुटमार करणाऱ्यांनी फसवलं आहे त्यांना सोडायचं नाही. पैसे परत दिले नाही तर पोलीस केस करून न्यायालयात दाद मागितली जाणार. त्यासाठी सैनिक समाज पार्टी आरोग्य कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या पाठीशी सदैव तत्पर खंबीर उभी राहील. ज्यांनी IHN फुलं दिली आणि फसवणूक झाली असे वाटते त्यांनी सैनिक समाज पार्टीकडे तक्रारीचं निवेदन 9623459632 आणि 9850290237 या क्रमांकावर पाठवावे. महाराष्ट्रातील आरोग्य कंत्राटी कर्मचाऱ्यांनी मागील एका दशकाहून अधिक वर्षे आपले हक्क आणि अधिकार मिळवून घेण्यासाठी आंदोलन केलंय. महाराष्ट्र शासनानं अजूनही काही योग्य पद्धतीनं दखल घेतली नाही. हजारो अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी तब्बल 23 दिवसांनी आरोग्यमंत्री आबिटकर यांच्या लेखी आश्वासनानं संप मागे घेण्यात आला. त्यातही आरोग्य यंत्रणा सुरळीत सुरू राहावी यासाठी वेळकाढूपणा केला असावा अशी शंका व्यक्त केली जाते. समायोजनाच्या प्रमुख मागणीसह अन्य अनेक मागण्यांचं निवेदन आजी माजी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आरोग्यमंत्री, नगरविकास मंत्री, सामान्य प्रशासन मंत्री, सामाजिक न्याय मंत्री, आमदार, खासदार आणि विरोधी पक्षनेते यांच्याकडे देऊनही आरोग्य कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी यश आलं नाही. ही फार मोठी शोकांतिकाच म्हणावी लागेल किंवा शासनाचा बेशरमपणा म्हणणं चुकीचं ठरणार नाही. Savdhan Hindusthan न्यूजसाठी प्रतिनिधी चक्रधर मेश्राम, मुंबई.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.